नमस्कार. सध्या विधानसभेचं निवडणुकीचं जे वारं चाललं आहे आणि त्याच्यामध्ये जी जाहिरातबाजी चालली आहे, त्या जाहिराती बघून तर निश्चित असं वाटतंय की निवडणूक आयोग एक तर झोपला तरी, आंधळा तरी आहे आणि बहिरासुद्धा आहे. ज्या योजनांचं आमिष दाखवलं जात आहे, म्हणजे लाडकी बहीण 1500हून 2100 करू आणि तुमचा जो STचा मोफत प्रवास आहे तो आम्ही चालू ठेवू, विद्यार्थ्यांना घरबसल्या आम्ही इतकंच स्टायपेंड देऊ, हे करू ते करू, ह्या सरळ ह्या सगळ्या जाहिराती ज्या आहेत त्या तुम्ही आम्हाला मतदान करा म्हणून दाखवलेला आमिष आहे. आणि आमिष हा जो शब्द आहे हा निवडणूक आयोगाच्या नियमात बसत नाही की कोणाला तुम्ही आमिष दाखवून त्याचं मत मागू शकत नाही. इथे सरळ आमिष दाखवलं जातं आहे आणि अशा प्रकारे जाहिराती चालल्यात की अक्षरशः भरभरून तुम्ही आम्हाला, आम्ही तुम्हाला पैसा देऊन तुम्ही घरात बसून आरामात खा, जणू काही ह्यांच्या बापाचा पैसा आहे. जे टॅक्स पेयर आहे, कर भरणारी लोक आहेत, ते मेहनत करून कमवतात आणि ते टॅक्स भरतात, त्याचा विनियोग कसा व्हायला पाहिजे? तो अशा लोकांना घरात बसून त्यांना पैसा द्यायला पाहिजे, मग ते यांना मत देतील, मग हे सत्तेत येतील, सत्तेत येऊन हे परत माल कमवतील, ह्या अशा प्रकारे त्याचा विनियोग व्हायला पाहिजे. त्यासाठी आम्ही एक्स्ट्रा मेहनत करतो आणि टॅक्स भरतो का? टॅक्स भरतो ते आरोग्यसेवा चालण्यासाठी, त्या शैक्षणिक सेवा चालण्यासाठी आणि अशा अनेक प्रकारच्या ज्या सार्वजनिक सामाजिक संसाधनं आहेत ते चालवण्यासाठी करतो. इथे तुम्हाला पगार द्यायला पैसा नाही, पण तुम्ही फुकट योजनांचं अक्षरशः त्या इतक्या भरभरून सुरू करत आहात. अरे हे चाललं कुठे? हे नैसर्गिक चक्र बिघडेल हे अशाने. लोक घरात बसतील, कामधंदा करणार नाही आणि फुकट सगळे घेतील. निवडणूक आयोगाला लाज वाटली पाहिजे की अशा प्रकारच्या जाहिराती चालू आहेत, तो त्याला अडवत नाही आहे, तो कारवाईसुद्धा करत नाही आहे, इतका तो फॉर आहे. आणि यातल्या बहुतांश जाहिराती ज्या आहेत त्या BJPच्या आहेत आणि विरोधी पक्ष आहे त्यांच्या दम नाही आहे की ते त्याला अडवतील, रोखतील, आक्षेप घेतील, त्यांच्याही बुडाखाली अंधार आहे. प्रश्न हा आहे की आम्हाला काही लोकांना फार गोड वाटते की आम्हाला हे योजनेमार्फत आता असे पैसे मिळणार आहेत, इतके पैसे मिळणार आहेत. अरे त्याच तुलनेत ते महागाई वाढवतात, तुमच्या डाव्या खिशातून काढतात आणि उजव्या खिशात टाकतात, याच्या पलीकडे काहीच नाही होत. घरून नाही आणत ते, उलट ते हरामखोर याच्यातून सुद्धा कट ठेवतात आणि यातून सुद्धा पैसा कमवतात.
एरवीच नाही त्यांची प्रॉपर्टी वाढत चालली. मित्रांनो, ह्यांचं जे आमिष आहे ना, याला बळी पडू नका. मतदान करताना योग्य माणसाला मतदान करा. तो गुंड असायला नको, तो भ्रष्ट असायला नको, मग तो कोणत्याही पक्षाचा असो वा अपक्ष असो, त्याला मतदान करा. ह्या हरामखोरांना मतदान करू नका. स्थिती अशी झाली आहे की जणू काही ह्या गुंड आणि भ्रष्ट राजकारणाशिवाय या महाराष्ट्राला पर्यायच नाही. शिवाजी महाराजाचं नाव घेतील, याचं नाव घेतील, त्याचं नाव घेतील, भाळू नका, भाळू नका. सतसत विवेक बुद्धी जागृत ठेवा. आता तुमच्यातली जात उफाळून येईल. तुम्हाला जर 500 रुपये कोणी दिले तर तुम्ही त्याच्या पोटी जाऊन मतदान कराल आणि हे एक जो अतिशय वाईट असेल त्याला आवर्जून मतदान कराल, कारण त्याला निवडून आणणं हा तुमचा अहंकार सॅटिस्फाईड करतो. असं करू नका. हे एकदा तुमचं निवडणुकीचं वारं संपलं, आता या काळात तुमचं रक्त गरम करतात हिंदुत्व आणि हे आणि ते, तर या काळात तुमचं रक्त गरम झालं की तुम्हाला विसर पडतो. तुम्ही नको त्या माणसाला, नको त्या उमेदवाराला, नको त्या पक्षाला मतदान करून मोकळे होता आणि नंतर तुम्हाला जाग येते की माझा पोरगा बेरोजगार आहे, माझी मुलगी बेरोजगार आहे, महागाईने आपण पिचून निघालो, आपल्याला जुनी पेन्शन मिळत नाही आहे, हजार कारणं आहेत. मग तुम्हाला जाग येते की अरे हे सरकार फार वाईट आहे, भ्रष्ट आहे, हा आमदार खासदार भ्रष्ट आहे. नंतर जाग येते. तेव्हा आधीच जागृत व्हा. भ्रष्ट आणि जे काही गुंडगिरी प्रवृत्तीचे आहे, ज्यांच्यावर खूप केसेस आहे, अशा कोणत्याही माणसाला मत देऊ नका. सज्जन माणसाला मत द्या, तो कोणीही असो. जात बघून तर अजिबात मत देऊ नका. तो जातीचा म्हणून तुम्ही निवडून देता, तो तुम्हाला कधी ढुंकूनही बघत नाही. त्यामुळे हे सगळे जे जुनाट मुद्दे जे आहे, हे जे तुमचं रक्त गरम करण्यासाठी वापरले जातात, ते सगळे बाजूला सारा, विचार करा आणि मगच मतदान करा. हे 5 वर्ष तुमच्या डोक्यावर बसणार आहेत. मागचे 5 वर्ष आठवा. मागच्या 5 वर्षात सत्तेतल्या लोकांनी, सत्तेच्या बाहेरच्या लोकांनी काय काय तुमच्यासाठी केलं आणि महाराष्ट्राचा कसा खेळ खंडोबा केला, तोही लक्षात ठेवा. त्यामुळे मतदान करताना हलगर्जीपणा करू नका, अविचारीपणा करू नका.